दादा, काय सांगाल, महापालिकेच्या निवडणुका सुरू आहेत आणि उबाठा महायु महाविकास आघाडीतर्फे आपण उमेदवार उभे केलेले आहेत. काय सांगाल, कुठल्या कुठल्या मुद्द्यांवरती ही निवडणूक लढली जात आहे आणि नागरिकांना काय अपेक्षित आहे?
नागरिकांना रोज पाणी पुरवठा, वाहतूक व्यवस्था आणि गुंडगिरी मुक्त धुळे शहर हे जनतेला अपेक्षित आहे. आता या एकाही प्रश्नावर सत्तारूढ पक्षाकडे कुठलाही कार्यक्रम नसल्याने त्यांनी या निवडणुका धार्मिक मुद्द्याकडे वळवल्या आहेत. वस्तुतः अशा पद्धतीने त्यांनी धार्मिक वातावरण निर्माण करणं हे महापालिकेसारख्या स्थानिक स्वराज्य संस्थेत कोणालाही अपेक्षित नाही. ज्यांना या प्रश्नाची उत्तरं माहीत नाहीत, आपण काय करू शकतो किंवा काय करणं आवश्यक आहे, असे लोक धर्म आणि जातीच्या नावाने लोकांना भडकवतात आणि मतं लाटतात, असा आत्तापर्यंत माझा अनुभव आहे. आणि जगामधल्या फार मोठ्या तत्त्ववेत्यांनी हेच सांगितलेलं आहे.
ही जी निवडणूक आहे यामध्ये दबाव तंत्राचा वापर होत आहे का?
म्हणजे दबाव तंत्राचा वापर होईल, होतोच आहे. याचं कारण गेल्या आठ वर्षामध्ये महापालिका लुटून खाल्ली आहे, अक्षरशः लुटून. ज्या ठिकाणी दहा रुपये खर्च आला पाहिजे तिथे दहा हजार रुपये खर्च केले आणि विकास म्हणाल तर विकास काही झाला नाही. नुसते रस्त्यांना डांबरी पट्टे फासणे किंवा सिमेंट म्हणून राखेचे रस्ते तयार करणे याला विकास म्हणत नाही. विकासाचा अर्थ आहे त्या परिस्थितीत बदल करून लोकांचं जीवन सुलभ करण्यासाठी आपण काय करतो आहोत, नवीन निर्मिती काय करतो आहोत, याला विकास म्हणतात. आहे त्याला पट्टे मारणं याला विकास म्हणत नाही. आणि विकासच त्यांना कळाला नाही, विकासाचा अर्थ कळाला नाही, तर ते विकास करणार कसा? ज्या गावाचा त्यांना रस्ता माहीत नाही त्या रस्त्याने ते पोचतील कसे त्या गावाला, हा खरा प्रश्न आहे.
अ, महाविकास आघाडी कुठल्या प्रमुख मुद्द्यावर निवडणूक लढवत आहे?
आमचा मुद्दा हा आहे की धुळे शहराचा भ्रष्टाचार मुक्त महापालिकेचा कारभार, गुंडगिरी मुक्त शहर आणि इतकं प्रचंड पाणी उपलब्ध असल्यामुळे धुळेकरांना एक दिवसा रोज पाणी हा आमचा सगळ्यात शॉर्टकट कार्यक्रम आहे.
अण्णा, कुठे असं वाटतं का धनशक्ती विरुद्ध जनशक्ती असे प्रयोग या ठिकाणी राबवले जाते किंवा धार्मिक तेढ निर्माण केली जाते काही?
नाही, जनशक्ती विरुद्ध जनशक्ती हीच आमची कॉमन लढाई आहे आणि धार्मिक तेढ निर्माण करणं हा त्यांचा स्थायी भाव आहे.
हं.
त्यामुळे हे अशी असमान लढाई होणारच आहे. महापालिकेला त्यांनी गेल्या आठ वर्षात जवळजवळ दीड हजार कोटी रुपयांनी लुटलं आहे, समजलं? आणि त्यामुळे आता सगळे कॉन्ट्रॅक्टर हे नगरसेवकाच्या रांगेत उभे आहेत तिकिटावर. ज्या ठिकाणी कॉन्ट्रॅक्टरच नगरसेवक होणार आहेत तर त्यांना तिकीट दिली आहे, तिथे विकास कसा होणार?
आताच या अ, धुळे शहरामध्ये मुख्यमंत्र्यांची सभा झाली, या सभेचा काही परिणाम आपल्या मतदारांवर होईल का, काय वाटतं?
काही शून्य परिणाम आहे, काही परिणाम नाही. मुख्यमंत्री आले, त्या अधिकाऱ्यांवर दबाव टाकण्यासाठी आले, काय इथल्या लोकांना दिलासा देण्यासाठी आले की तुमची गुंडगिरी चालू द्या, मला तुम्हाला पाठिंबा आहे. याशिवाय दुसरा त्याचा काही अर्थ नाही.